फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? एकादशी आणि दुप्पट खाशी लहानपणापासून आपण ही गोष्ट ऐकत आलो आहोत. हे मी का म्हणते हे तुम्हाला चांगलंच कळलं असेल. काल होती आषाढी एकादशी आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक मेंबरचा काल उपवास होता, तोही एक टाईम नाही, दोन दोन टाईम. त्यामुळे प्रत्येकाने अगदी दाबून खाल्लं असेल. येस, ऑफकोर्स खावं ना, का नाही? म्हणायला त्या दिवशी आपला उपवास असतो, पण तरी आपण रोजच्या जेवणापेक्षा जास्त जेवण करत असतो. ठीक आहे, काही हरकत नाही, पण माणसाने त्या दिवशी विचारांचाही उपवास केला पाहिजे. कधीतरी विचारांनाही असं वेगवेगळ्या प्रकारे काहीतरी चांगलं खाऊ घातलं पाहिजे, तेव्हाच तर आपण खरी एकादशी केली असं होऊ शकतं ना. मग ते कसं होऊ शकतं? तर आपल्यामधले वाईट गुण शोधून, त्याच्यावर विचार करून, त्याच्यावर अभ्यास करून आपल्या जीवनामध्ये चांगले गुण उतरवण्याचा जर आपण प्रयत्न केला तर आपण म्हणू शकतो की यस, मी खरी एकादशी केली म्हणून. तुम्हाला माहिती आहे, जे वारकरी संप्रदायाचे लोकं आहेत, जी 200 वर्षांपासनं कंटिन्यू एकादशीला पंढरपुराला विठ्ठलाला भेटायला जातात. शिवाजी महाराजांच्या काळापासून ही परंपरा चालत आली आहे. हे जे वारकरी संप्रदायाचे लोकं आहेत ना, ते आषाढी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला विठ्ठलाच्या दारात तर जातात, पंढरपूरला तर जातात, पण विठ्ठलाचं दर्शन न घेताच रिटर्न येत असतात. ते फक्त त्या कळशाचं दर्शन घेतात आणि रिटर्न येतात. मग कशाला जात असेल हो एवढ्या वारीमध्ये? कितीतरी लाखो करोडोने लोकं असतात तिथे, एवढ्या गर्दीमध्ये कशाला जात असतील ते? तर ते माहिती आहे, स्वतःची माणुसकी पारखायला जात असतात. आणि तेव्हा म्हणतात की यस, आमची खरी एकादशी घडली आज. तुम्हाला माहिती आहे, ह्या वाऱ्यांमध्ये खूप सारे लोकं दान धर्म करतात. हे वारकरी लोकांना खूप सारे म्हणजे खायला प्यायला देत असतात, खूप त्यांची सेवाही करतात. त्यामुळे ज्या माणसाला कायम वाटतं ना की मी खूप दानधर्म करतो, मी खूप लोकांची सेवा करतो, त्या माणसाने कंपल्सरी एकदा तरी ह्या वारीमध्ये तर जावंच. तेव्हा त्याला कळेल की लोकं किती दानधर्म करत असतात. ज्याला वाटतं ना मी विठ्ठलाची खूप भक्ती करतो, देवाची खूप भक्ती करतो, त्याने सुद्धा एकदा तरी ह्या वारीमध्ये जावंच. तेव्हा त्याला कळेल की भगवंताची भक्ती करणारे कितीतरी सारे या जगात लोकं आहेत, जे अगदी काहीही अपेक्षा न ठेवता भगवंताकडून फक्त भगवंताला भेटायला म्हणून जातात, तेही पायी. आपण तरी म्हणजे आपल्याला थोडंसुद्धा पायी चालवत नाही, देवासाठी तर अजिबात नाही. आता वारीमध्ये बघा, म्हणून तर म्हणतात ना, माणसाने कशाचाच गर्व करू नये, ना स्वतःच्या भक्तीचा, ना स्वतःच्या दानधर्माचा, ना स्वतःच्या मोठेपणाचा.
माहिती आहे, माणूस आयुष्यात तीन गोष्टींसाठी फार पळत असतो. कोणतं? एक म्हणजे त्याचं नावलौकिक, दुसरं म्हणजे त्याचे कपडे लत्ते, त्याचे कपडे लत्ते सुंदर असावेत, आणि तिसरं म्हणजे त्याचं घर सुंदर असावं. या तीन गोष्टींसाठी तो खूप कष्ट करतो, खूप धावतो, खूप पळतो. म्हणजे आजकाल पोटासाठी पळणारे फार कमी लोक आहेत. प्रत्येकाला माहिती आहे आपल्या पोटाचे खळगे भरण्यासाठी आपल्याकडे पैसा तर येणारच आहे किंवा आहेच आहे, पण ह्या तीन गोष्टींसाठी माणूस खूप पळतोय. पण देव पण एवढा सोपा नाही आहे. देव ना माणूस मेल्यानंतर ह्या तीन गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा हिरावून घेत असतो. ते कसं? तुम्ही जे नावलौकिक कमवता ना, त्या नावापुढे तुम्ही मेल्यानंतर लगेच दुसऱ्या क्षणाला कैलासवासी नाव येतं, कैलासवासी सो अँड सो. दुसरं म्हणजे तुमचे कपडे. मेल्यानंतर तुम्हाला आहे ना कफनामध्ये गुंडाळलं जातं. गेले सगळे बाजूला राहिले ते कपडे लत्ते जे काही होते ना सगळे दानधर्मामध्ये चालल्या जातात. आणि तिसरं म्हणजे तुमचं घर, खूप सुंदर घर होतं तुमचं, तुम्ही खूप छान तयार केले ते, खूप कष्टाने केलं, येस मान्य मला, पण जेव्हा तुम्ही मरता ना ते लगेच दुसऱ्याच्या नावाने ट्रान्सफर होऊन जात असतं. त्याच्यामुळे येस असावं ना, पळा ह्या सगळ्या गोष्टींसाठी पळा, भगवंताने दिलंय आपल्याला तर त्याचा उपयोग करून तो पळा, मी नाही म्हणत नाहीये, पण त्याचा गर्व नका करू. शेवटी काय माहिती आहे, मातीतून जन्माला आलेलो आहे आणि मातीतच जायचं आहे, मग कशाचा एवढा गर्व करतो आपण? मग ह्याच एकादशीच्या दिवशी आपल्याला हेच तर विचार बदलायचे की मी खूप मोठा, मी खूप श्रीमंत, माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. जो माझा इगो आहे ना तो इगो मला कुठेतरी बाजूला ठेवून मला निस्वार्थपणे जगाची सेवा करता आली पाहिजे, हा विचार माझ्या जीवनात आला पाहिजे. माझा इगो बाजूला ठेवून कुणाला तरी परक्याला मला आपलं म्हणता आलं पाहिजे, हे मला माझ्या जीवनात उतरवता आलं पाहिजे. तेव्हाच तर खरं मी एकादशी केली असं म्हणता येईल. माणसाने खूप छान खावं पिवं, मी नाही म्हणत नाही आहे, खूप छान राहावं, खूप छान जगावं, पण त्याचा कधी गर्व करू नये, कारण गर्वाचं घर कायम रिकामच असतं. जर तुम्हाला माझी गोष्ट आवडली असेल, पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.